जनतेच्या हक्काचा आवाज, सत्ता व्यवस्थेचे प्रश्न थेट तुमच्यापर्यंत. बोल बिनधास्त, चर्चा तर होणारच. इचलकरंजी महानगरपालिका निवडणूक 2026.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. इचलकरंजी शहरातील आवाडे समर्थकांचा भाजपला मोठा धक्का. इचलकरंजी शहरातील राजकारणात मोठी उलथापालथ होत असल्याचे चित्र सध्या दिसून येत आहे. भारतीय जनता पक्ष म्हणजे भाजपला शहरात मोठा धक्का बसला असून आवाडे समर्थकांमध्ये तीव्र नाराजी उफाळून आली आहे. भाजपचे शहर सरचिटणीस राजू पुजारी यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिल्याने पक्षांतर्गत खळबळ उडाली आहे. या राजीनाम्यामुळे भाजपमधील असंतोष उघडपणे समोर आला असून येणाऱ्या महापालिका निवडणुकीत त्याचे पडसाद उमटण्याची शक्यता वर्तवली जात आहे. दरम्यान आवाडे समर्थक कपिल शेटके यांनी प्रभाग क्रमांक 12 मधून अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक लढवण्याचा ठाम निर्णय घेतला आहे. आज काही समर्थकांकडून अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केले जाणार असल्याची माहिती मिळत आहे. आवाडे व हळवणकर गटातील जागा वाटपावरून नाराजी वाढत असून भाजप समर्थकांमध्ये फुटीच्या राजकारणाला सुरुवात झाल्याचे स्पष्ट होत आहे. पक्षासाठी वर्षानुवर्षे काम करणाऱ्या एकनिष्ठ कार्यकर्त्यांना डावलण्यात आल्याचा आरोप केला जात आहे. निष्ठावंत कार्यकर्त्यांची किंमत नाही का, असा थेट सवाल आता शहरात चर्चेचा विषय ठरला आहे. लोकसभा व विधानसभा निवडणुकांच्या काळात तसेच आंदोलनांदरम्यान जीवाची बाजी लावून पक्षासाठी झटणाऱ्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांना बाजूला ठेवून कधीच पक्षाची पायरी न चढलेल्या व धनदांडग्यांना उमेदवारी दिली जात असल्याचा गंभीर आरोप भाजप श्रेष्ठींवर होत आहे. या सर्व घडामोडींमुळे इचलकरंजीच्या राजकारणात मोठी खळबळ उडाली असून येणाऱ्या महापालिका निवडणुकीत भाजपला याचा मोठा फटका बसण्याची शक्यता नाकारता येत नाही. न्यूज चॅनल प्रतिनिधी श्री सचिन खोंद्रेसह.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये जनतेच्या हक्काचा आवाज, सत्ता व्यवस्थेचे प्रश्न थेट तुमच्यापर्यंत. जाहिराती आणि बातमीसाठी आजच 7057879802शी संपर्क साधावा.